आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सातगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. पेण उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात चालक दिन उत्साहात साजरा. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण येथे चालक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान चालकांना रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीशी संबंधित महत्त्वाचे नियम तसेच जबाबदाऱ्यांविषयी प्रबोधन करण्यात आले. वाहतुकीची जबाबदारी, प्रवाशांचा सुरक्षित प्रवास आणि रस्त्यावरील शिस्त राखण्यात चालकांचे मोलाचे योगदान असल्याचे अधोरेखित करण्यात आले. चालकांचे कर्तव्य, सुरक्षित वाहन चालवण्याचे नियम, अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन करून त्यांचे वाहतुकीतील महत्त्व पटवून दिले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांनी चालकांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगून त्यांना सुरक्षित वाहन चालवण्याचा संदेश दिला. तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी, सुजित जामकर, चेतन अडकटलवार यांनीही चालकांसाठी आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुलाब सोळंकी यांनी केले. या प्रसंगी स्वप्नील ससाने, शुभांगी गायकवाड, श्वेता शेळके, युवराज उकळे, कार्यालयीन अधीक्षक मंगेश नाईक, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.